Baramati म्हणजे पवार आणि पवार म्हणजेच बारामती. त्यामुळे राष्ट्रवादी जेव्हा फूट पडली तेव्हा बारामती कुणाची हा पेच सर्वांनाच पडला. याचा पहिला निकाल लोकसभेच्या निमित्तानं लागणार आहे. चार जूनला जो उमेदवार जिंकेल त्याला आणि पर्यायाने त्याच्या पक्षाला बारामतीवर क्लेम करणं तुलनेनं सोपं जाऊ शकतं. पण यानंतर खरा प्रश्न येतो तो बारामती विधानसभेचा. शरद पवारांच्या बाजूने सहानुभूतीची लाट असली तरी देखील बारामती विधानसभेत फक्त आणि फक्त अजितदादांचा शब्द चालतो. सहकारी साखर कारखान्यांपासून ते शिक्षण संस्था, सहकारी बँका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांवरही अजितदादांचा कमालीचा होल्ड आहे. दादा म्हणतील ती पूर्व दिशा या न्यायानं काम करणारी कार्यकर्त्यांची मोठी फळी बारामतीत अजितदादांनी पेरले. त्यामुळे लोकसभा तर झाली, पण विधानसभेला थेट अजितदादा घड्याळाच्या चिन्हावर निवडणूक लढताना दिसतील. अशा वेळेस दादांच्या विरोधात शरद पवार गटाकडून निवडणुकीत उतरण्याची हिंमत कोण दाखवू शकेल? पवारांच्याच घरातील कोणता चेहरा आमदारकीला दादांना नडू शकतो? अजितदादांना आव्हान देणारं पवार कुटुंबातलं नवं दादा नेतृत्व कोणतं आहे, तेच पाहूया आजच्या व्हिडिओमधून. हॅलो, मी ओमकार, हॅलो महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. लोकसभेला सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार असा ननंद भावजाईचा यांच्यातला सामना पार पडला. महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदाच पार पडलेल्या पवार विरुद्ध पवार या निवडणुकीकडे यामुळं पुऱ्या देशाचं लक्ष लागलं होतं. बारामती लोकसभेची जागा महाराष्ट्राच्या राजकारणाचा सेंटर पॉइंट ठरली होती. तिसऱ्या टप्प्यात इथलं मतदान आटोपलं. बारामतीतून घड्याळाची टिकटिक चालू राहील की तुतारी वाजेल हे आपण आजही ठामपणे सांगू शकत नाहीये. पण शरद पवार किंवा Ajit Pawar यांच्यापैकी जो कोणी निवडणुकीत पराभूत होईल त्याला बारामतीवर क्लेम करण्याचा आणखीन एक चान्स मिळतो, तो म्हणजे बारामती विधानसभा. एकोणीसशे एक्क्याण्णव पासून सलग सात टर्म बारामती विधानसभेवर अजितदादांचा एक हाती होल्ड आहे. शरद पवारांनी किंवा पवार कुटुंबातील कुठल्याही दुसऱ्या सदस्यानं अजितदादांच्या विधानसभा क्षेत्रात कधीच हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न केला नाहीये. याला कारण म्हणजे अजितदादांचं आक्रमक राजकारण. शरद पवारही मागच्या दहा पंधरा वर्षापासून बारामतीच्या स्थानिक पातळीवरचा कंट्रोल अजितदादांच्या हातात देऊन बसलेत. अजितदादा बारामतीचा बॅक हँड सांभाळायचे, तर शरद पवार दिल्लीतून पक्षाचं राजकारण पुढे घेऊन जायचे. राजकारणाची ही लाईन राष्ट्रवादीला पुढे घेऊन जाणारी होती. पण अजितदादांनीच राष्ट्रवादी फोडल्यानं शरद पवारांचा बारामतीचा बेस नाहीसा झाला. अनेक स्थानिक नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते देखील अजितदादांच्या विश्वासातले झाले. याची चुणूक लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं बारामती विधानसभा क्षेत्रात पाहायला मिळालीच. त्यामुळे अजितदादांच्या बारामतीतल्या मुरलेल्या राजकारणाला विधानसभेला शरद पवार गटाकडून नक्की कोण टक्कर देईल असा प्रश्न समोर येतो. तेव्हा पवार कुटुंबातील काही सदस्यांची नावं आपसुकच पुढे येतात.
त्यातलं पहिलं नाव म्हणजे Shrinivas Pawar. Shrinivas Pawar हे अजितदादांचे धाकटे बंधू. अजितदादांच्या प्रत्येक निर्णयात त्यांच्या पाठीशी ढाल बनून उभे राहिलेल्या Shrinivas Pawar यांनी मात्र राष्ट्रवादी फुटीचा अजितदादांचा निर्णय काही पटला नाहीये. त्यात लोकसभेला घरातलाच उमेदवार देऊन पवार विरुद्ध पवार अशी संघर्षाची ठिणगी पाडल्यामुळं Shrinivas Pawar हे शरद पवार गटात ऍक्टिव्ह झाले. त्यांच्या पत्नी, चिरंजीव असा सगळाच परिवार या निमित्तानं दादांच्या विरोधात एकवटला. त्यात Shrinivas Pawar यांनी अजितदादांना मिशी काढण्याचं आव्हान दिलं. यावरून या दोघा भावांच्यात किती अंतर वाढलंय याची आपल्याला कल्पना येऊ शकते. त्यामुळे बारामती विधानसभा निवडणुकीत Shrinivas Pawar अजितदादांच्या विरोधात निवडणूक लढवण्याची दाट शक्यता आहे. Shrinivas Pawar यांचा तालुक्यातील कनेक्ट कमी असला तरी त्यांच्या पत्नी शर्मिला पवार यांच्या शरयू फाउंडेशनच्या निमित्तानं त्यांना आपला बेस स्ट्रॉंग करता येईल. त्याच घरातला उमेदवार दिल्यानं पुन्हा एकदा शरद पवार यांच्या सहानुभूतीची मतं आपल्या बाजूला वळती करून घेता येतील. पण आपण भलं आणि आपला उद्योग भला असं बोलणाऱ्या Shrinivas Pawar हे राजकारणाला यापुढे सिरियसली घेतील का, हा देखील कळीचा मुद्दा आहे. दुसरं नाव येतं ते म्हणजे Rajendra Pawar. शरद पवारांचे बंधू आप्पासाहेब पवार यांचे सुपुत्र Rajendra Pawar बारामतीतील यशस्वी उद्योजक म्हणून त्यांच्या नावाचा पंचक्रोशी दबदबा आहे. आपला मुलगा Rohit Pawar राजकारणात असला तरी राजेंद्र पवारांनी सक्रिय राजकारणात सहभाग घेतला नव्हता. पण राष्ट्रवादीतील फुटीनंतर बारामतीत तयार झालेली स्पेस भरून काढायची असेल तर शरद पवार गटाकडून Rajendra Pawar यांच्या नावाची चर्चा होऊ शकते. शरद पवार गटासोबत मुलगा Rohit Pawar आपल्या वडिलांसाठी तर मोठी फिल्डिंग लावू शकतो. असं झाल्यास बारामतीच्या आमदारकीची Ajit Pawar विरुद्ध Rajendra Pawar ही लढत चांगलीच घासून होऊ शकते. तिसरं नाव येतं ते म्हणजे Yugendra Pawar. राष्ट्रवादीतील फुटीनंतर Yugendra Pawar हे नाव पुढे आलं. लोकसभेला Yugendra Pawar यांनी पायाला भिंगरी बांधून सुप्रियाताईंचा प्रचार केला. सुप्रियाताईंची कन्या रेवती सुळे व Yugendra Pawar यांच्या आक्रमक प्रचाराचे अनेक व्हिडिओज सोशल मीडियावरही व्हायरल झाले. तसं बघायला गेलं तर Yugendra Pawar यांची राजकीय महत्वाकांक्षा कधीच लपून राहिलेली नाहीये. शरद पवारांनी हीच मेख ओळखून याआधी त्यांना कुस्तीगीर परिषदेचे अध्यक्षपदी दिलं. पण Yugendra Pawar यांचा साखर कारखाना हा फलटण तालुक्यात येतो. तिथून राजकारण करायचं असेल तर त्याला बऱ्याच मर्यादा आहेत. फलटण विधानसभा मतदारसंघ हा अनुसूचित जातींसाठी राखीव असल्यानं त्यांच्याकडे पर्याय उरतो तो केवळ बारामतीचा. अशा वेळेस शरद पवार गटानं ताकद लावली तर बारामती विधानसभेला काका विरुद्ध पुतण्या अशी अनोखी लढत आमदारकीला आपल्याला पाहायला मिळू शकते. लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या सांगता सभेत अजितदादांनी Yugendra Pawar यांच्यावर बरीच पर्सनल टीका केली होती. कुस्ती येत नाही, कुस्तीचे डाव माहीत नाहीत आणि कुस्तीगीर परिषदेचे अध्यक्ष झालेत असा टोमणा अजितदादांनी भर सभेतून मारला होता. यालाच उत्तर म्हणून Yugendra Pawar बारामती विधानसभेच्या आखाड्यात अजितदादांशी दोन हात करायला तयार झाले तर नक्कीच आश्चर्य वाटणार नाहीये. आता या यादीतील सर्वात शेवटचं नाव येतं ते म्हणजे रोहित पवारांचं. Rohit Pawar यांचा मतदारसंघ तसा कर्जत जामखेड. तिथं त्यांनी पाच वर्षात आपलं बरंच राजकारण पेरलं. पहिल्याच टर्ममध्ये Rohit Pawar हे नाव राष्ट्रवादीतील युवा नेतृत्व म्हणून फ्रंटला आलं.
महाराष्ट्राच्या राजकारणातील अनेक महत्त्वाच्या घटनांवर Rohit पवारांच्या कमेंट्स घेतल्या जाऊ लागल्या. इतकंच काय तर अधिवेशनाच्या काळात Rohit Pawar हे आपल्या हटक्या राजकारणामुळे नेहमीच चर्चेत असायचे. Rohit Pawar राजकारणात आल्यापासूनच शरद पवारांचा वारसदार म्हणून त्यांच्या नावाची बरीच चर्चा देखील झाली, पण ती चर्चा कृतीतून त्यांना कधीच पुढे घेऊन जाता आली नाहीये. पण हाच चान्स आता बारामती विधानसभेच्या निमित्तानं त्यांच्यासाठी चालून आलाय. पहिली गोष्ट म्हणजे Rohit Pawar आता ज्या मतदारसंघातून आमदार आहेत तिथलं राजकीय समीकरण पुरतं बदलून गेले. लंके विरुद्ध विखे अशा लढतीमुळे विखे सोबतचे रोहित पवारांचे संबंध बिघडलेत. त्यात राम शिंदे आणि भाजपनं या मतदारसंघासाठी आपली ताकद दोन ते तीन वर्षापासूनच लावायला सुरुवात केली. त्यात अजितदादांची स्वतंत्र यंत्रणाही कर्जत जामखेडमध्ये काम करताना दिसते. त्यामुळे सगळ्या परिस्थितीचा नीट विचार केला तर रोहित पवारांसाठी कर्जत जामखेडची जागा या टर्मला प्रतिकूल आहे. अशा वेळी त्यांच्यासाठीही पर्याय उरतो तो अर्थातच बारामतीचा. शरद पवारांचा वारसदार हे जे काही राजकारणातलं नरेटिव्ह सेट करण्याची धडपड रोहित दादा करतायत ती गोष्ट Ajit Pawar विरुद्ध Rohit Pawar या लढतीमुळे आणखीनच स्पष्ट होईल. सक्रिय राजकारणातील चेहरा असल्यामुळं रोहित पवारांसाठी ही टक्कर देणं फारसं अवघड नसेल. पण या सगळ्यात अजितदादांचं आक्रमक राजकारण, मतदारसंघावरचा होल्ड, कार्यकर्त्यांचा कनेक्ट, टप्प्यात कार्यक्रम करण्याची पद्धत आणि पस्तीस वर्षापासूनचा मतदारसंघाच्या राजकारणाचा अनुभव या सगळ्यामुळं विरोधी उमेदवाराला बारा हत्तींचं बळ अंगात घेऊन बारामतीत लढत द्यावी लागणार आहे, एवढं मात्र नक्की. या सगळ्यातून एक स्पष्ट होतं की अजितदादांच्या विरोधात टक्कर देण्यासाठी पवार कुटुंबात अनेक दादा लोक आहेत, पण फक्त अजितदादांच्या राजकारणापुढे त्यांचा निभाव लागू शकतो का हाच तेवढा मोठा प्रश्न आहे. बाकी तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.